उल्हासनगरमध्ये रविवारी सिंधी समुदायाकडून ठिकठिकाणी चेटीचंद यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळेस कल्याण पूर्वच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी चेटीचंद यात्रेमध्ये सहभाग घेऊन सिंधी समुदायाला शुभेच्छा दिल्या. तसेच सिंधी समुदायाकडून आमदार सुलभा गणपत गायकवाड यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले.
आज इथे चेटीचंद महायात्रा निघाली आहे आणि दरवर्षीप्रमाणे अ, आमदार साहेब नेहमी यायचे इकडे. आज अ, मागच्या वर्षीपासून हे मी येत आहे आणि खूप आनंद वाटतो की ह्या यात्रेमध्ये सर्व सहभागी होतात सिंधी लोक. या सगळ्यांना माझ्या चेटीचंद अ, उत्सवातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना.
विशाल वाघमारे, जनशक्ती, उल्हासनगर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.